मित्रांनो, K-G बैल प्रेमी या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. चॅनलला असाच सपोर्ट करा. आज आपण आलेलो आहे शितळवाडी या मैदानामध्ये. आज निमसोड फाटीवर मैदान भरले. मैदान हे एकदम टॉप आहे, चांगला आहे. आज कोणकोणती बैल दाखल झालेत आणि कोणकोणते बैलांचे पैरे आहेत ते आज आपण पाहूया. बाबा नमस्कार.
नमस्कार.
ते पण आपलंच आहे वासरू?
हे आपलंच आहे हिंगणगावच्या.
त्याचं काय नाव?
विलास काकांचा सागर.
सागर आहे होय? काजळी खिलार.
काजळी किल्ला.
आज त्याचं कोणासंग नियोजन केलंय?
भारत बरोबर.
होय, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. भाया नमस्कार. तो तो ना चेतक, भागायवाडीकरांचा चेतक. आज चेतकचं नियोजन कुरामार केलंय?
घोडेवाले आबा सदाशिवगड.
सदाशिवगड. आबांचा कुठला बैल?
त्यांचा ते पांढरा वाशा.
वाशाबर केले.
रायबा, रायबा.
रायबाव आहे. चालतंय चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. भाई, आज कुठली बैल आणली? हे होय, कळंबीचा राजा होय. आज राजाचं नियोजन कुणाबर केलं? कुठला निशाण हो? हा,
बिरकरवाडीचा.
शिवाडावरच्या निशाण बरं केले. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. नमस्कार. काय नाव ह्याचं? मायणीकरांचा मस्तान होय. आज कोणाचं पायरा गेला? भावाने केलंय. चालतंय. भाया नमस्कार. काय नाव वासराचं?
वासराचं?
हा, काय नाव आहे इकडं बा?
बाजरा, बाजरा.
बाजरा होय. कुठल्या गावचा आहे?
हे पाचवड सुळेवाडी.
होय. आणि ह्यो पण बैल आपलाच आहे?
हो.
काय नाव आहे ह्याचं?
याचं विठ्ठल आहे.
होय. आज कुणाचं नियोजन केलं?
आज नाशिकचा आहे बालमा.
नाशिकचा बालमा. वासराचा फायनल झालाय वाटतं.
वासराचे 7-8 फायनल येते.
कुठले कुठले?
पेडगाव हिंद केसरी 4 नंबर झाला.
होय, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, हे पण बैल दाखल झालेले आहेत मैदानात. कुठल्या गावचे आहेत ते बघूया. काय नाव आहे ह्याचं मोठ्याच या त्याचं? आणि ह्याचं सुलतान. मोंड्याची येते ना बैल? पहिलवान, आज नियोजन कसं केलंय?
नियोजन काय अमित भाऊनी केले.
होय. तुमचा मोंड्याचा शंकर लय पळायचा गाव पाहिलं बैल आहे का ना?
शामराव गावडेंचा. हो.
त्याने लय तुमच्या गावाचं नाव केलं.
हो.
बैल वारला ना माग?
हो, आत्ता वारला, 2-3 महिने झाले.
तिथपासून मोठा बैल टॉपचा नाही अजून झाला त्या भागात, आहे का ना?
नाही.
तेवढा शंकरच.
शंकर.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. कुठलं गाव? शेळक भाऊ. काय बैलाच नाव आपलं? गजा होय. गजाचा आज पायरा कुणा बरं केला?
म्हणजे डोंगरे व्हायचा मागता.
वायचा महाकाल आहे होय. होय, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. कुठनं आलाय? पेरले. ह्यो पिस्तूल ना? लय बैल वेगळा दिसतो ह्यो गाव. ह्याच्या बऱ्याच बिनजोड झाले तेव्हा पिस्तूलच्या मोठ्या मोठ्या झाले ते. आज कुणा संग नियोजन पिस्तूलचं?
आज येरावळ्यातला चचेगावातला पवन.
पवन आहे होय. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, बलमा पण मैदानात दाखल झालेला आहे.
आज कुणा नियोजन केलंय? होय, नवीन नियोजन केलंय. परसू ड्रायव्हर आले ती का? आले ती ना? चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. इथून बैल दाखल झालेले आहेत. काय नाव आहे याचं? होय, निशान. आणि हे? होय, अंजीर. कुठल्या गावची बैल? कुठलं गाव?
पाटण तालुका.
पाटण तालुक्यात आलाय होय? लांब ना आलाय.
लांब.
आज पायऱ्याचं नियोजन?
पायऱ्याचं पाटण मधलंच आहे बैल.
होय.
अंजीर.
होय.
आणि आपला घरचा.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, बाब्या 302 पण मैदानात दाखल झालाय. मित्रांनो, हे पण वासरू आलंय. काय नाव आहे वासराचं? भारत. कुठल्या गावचा भारत?
वाघावचा.
वाघावचा आहे?
वाघाव.
वाघाव, वाघाव गुंशी.
आयुब मुल्ला, आयुब मुल्ला वाघाव.
होय, आज कोणाचं नियोजन?
हिंगणगाव सागर
तुम्हीच केलं असेल नियोजन?
मीच केलंय नियोजन.
आहे का ना? कुठल्या खांदी पळतंय वासरू?
दुई खांदी बाहेर.
दुई खांदी बाहेर न पळतंय.
दुई खांदी बाहेर.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. पहिलवान, ही पण आपलीच होय?
हो.
त्याचं काय नाव आहे?
त्याचं नाव सोन्या उर्फ बंड्या.
होय, आणि त्याचं?
त्याचं नाव सरजा.
सरजा होय. त्यांचं नियोजन माहित आहे का?
नियोजन घरची गाडी आहे.
हीच गाडी आहे?
हो, घरचं नियोजन आहे.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, हे पण बैल दाखल झालेले आहेत. काय बैलाचं नाव?
बलमा.
बलमा होय. कुठल्या गावचा बलमा?
शाळगाव.
शाळगावचा. बैल देखना आहे.
हो.
आज बलमाचं नियोजन कोणाबरोबर केलंय?
बलमाच नियोजन माळशिरसचा
माळशिरसचा बैल आहे.
माळशिरसचा आहे होय. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, कलेडोनकरांचा लक्ष्मणराव आणि त्यांच्या दावणीतला हा पण एक बैल आहे. लक्ष्मणराव आज मैदानात दाखल झाला. आज नकऱ्याबर नियोजन केले.
हो.
कुणी केलं? शेटनी केलं?
हो, शेट.
चांगलं नियोजन आहे. आज ड्रायव्हर कोण बसणार आहेत?
ड्रायव्हर काय माहिती.
नाही होय. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. भैया नमस्कार. काय बैलाचं नाव आहे? नखऱ्या 74 74. नखऱ्याचा फायनल झालेला दिसतोय.
ह्याच मैदानात मागचा कदमवाडीत झालं, तिथं राहिलं.
हिंदकेसरी कदमवाडी.
हो, त्याच मैदानात फायनल राहिलं.
होय. मागच्या वेळेस कोणाबरोबर पायरा होता?
पायरा पुष्कळच्या बापूंचा पक्ष होता.
होय. मग गाडी ही टॉपला पळालेली.
हा, ते.
आज कुठलं नियोजन केलं?
आज लक्ष्मणराव कलेढोण.
होय, मोठं नियोजन आहे आता.
चांगलं नियोजन.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
आलाय.
नंदेश्वर.
नंदेश्वर. ही बैल आणली?
होय.
काय नाव त्याचं?
ते पलीकडचा रुद्र, अलीकडचा बसलेला पाहिजे.
आणि वासरू?
वासरू ते विकले.
विकलंय होय.
होय.
मग आज पायऱ्याचं नियोजन कसं केलं?
पायऱ्याचं नियोजन भाऊ बारका बंधुराज करतोय.
हा. होय.
होय.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, उत्तम भाऊ वाटेगाव, मोठ्या लक्षातल्या दावणीतली बैल. भाऊ सरजा ना? सरजा पण दाखल झालाय. आणि ह्याचं काय नाव? शिकरा. आज कुणा संग भाऊ नियोजन?
होय, कसं कसं आहे सांगितलं नाही होय.
नाही आता काय भावनीच केले नियोजन.
होय.
सांगा की.
भावांचं नियोजन असतं खट, असू द्या. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. हॅलो, नमस्कार.
नमस्कार.
आज बादल आणलाय? बादल आलाय वाटेगाव अंबरनाथचा. त्याला पण घेऊन आलाय होय आज. चांगला नाद आहे त्याला बी. आज कुणा सांग पायरा केला?
वाघेरीचा सर्जा.
वाघरीकरांचा सर्जा आहे. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, ही पण बैल दाखल झाली. त्याचं काय नाव आहे? सोन्या. आणि ह्याचं? वाटेगावचा सोन्या आणि ईर्ष्या. आज कुणा संग पायरा केला?
दोघांना वेगवेगळे पायऱ्या आहेत.
वेगवेगळं आहे ते.
हा.
कुठला आहे?
गानवटचा सोन्या यालाय.
हा.
आणि त्याला कोकण केसरी शिवा.
चालतंय, शुभेच्छा. मित्रांनो, चरेगावकरांचा स्वामी पण मैदानात दाखल झालाय. शेट, आज कुणाचं नियोजन स्वामीचं केलंय?
बाजी बरं.
कुठला हो बाजी? आप्पांचा होय?
शाळा ती रायना बाजी गाडी पाहिजे.
हा, कळालं कळालं. चालतंय, शुभेच्छा शेट हा. मित्रांनो, ही पण बैल दाखल झालेली आहेत मैदानात. ह्याचं काय नाव आहे? वायर. शारदा पाटील पुणे. शारदा पाटील पुणे यांचा वायर. आणि ह्याचं काय अलीकडच्याच? मल्हार होय.
संदेश पाटील.
सुरुलचं मल्हार.
संदेश पाटील.
होय. आज कुणाचा पायरा केला?
धनाचा ते सर्जा.
सरजा बरं आहे. त्याचा?
त्याचा माऊली आणि ते माऊली आणि वायर.
होय, घरचीच गाडी. माऊली पण आणलाय म्हणजे. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. वडकीचा पाहिजे पण मैदानात दाखल झालाय. आज कुणा सगळं नियोजन बाह्या केले त्याचं? कुठला तेजा हो? उदेवाडी चिखली. चांगलं नियोजन केले, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, शिरसवडेकरांचे रायफल मैदानात दाखल झालेले. नमस्कार.
नमस्ते नमस्ते.
आज कुणा संग पायरा केलाय मग?
पहिलीच गाडी वजीर कडेपूरचा.
ती गाडी चांगली पळती. तुम्ही 2-3 मैदान पळवा ती गाडी जरा.
काय नाही, आता पैसे चांगली पैसे.
हा, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद धन्यवाद.
916 वजीर मैदानात दाखल झालाय. नियोजन कुणाबर केलंय हो वजीरचं आज? होय शेठ, आज कुणासंग नियोजन केलंय त्याचं? होय, चालतंय. मागच्या वेळेला राहिलाय फायनलला. शुभेच्छा तुम्हाला. कुठं आलाय? देवी खिंडी होय. आज कुठला बैल आणला? कुठला हो? पलीकडे आहे होय. फुरसुंगीकरांचा वजीर हो होय. आज कुणा संग नियोजन केले हो? होय, पायरा 916 वजीर. हा, मोठं नियोजन आहे. शुभेच्छा तुम्हाला. कुदेवाडीचा तेजा मैदानात दाखल झाला. आज तेजाचा पायरा कोणाबर केलाय?
तेजाच बावडावर केला पाहिजे.
वायुडार केलाय. होय, चालतंय, शुभेच्छा.